Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले सहर्ष स्वागत आहे. साड्यांची महाराणी म्हणजेच पैठणी. पैठणी म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या डोक्यात विचार येतो तो साडीचाच. पण साडीच्या पलीकडे जाऊनही इंडो वेस्टर्न स्टाईलमध्ये पैठणीपासून अनेक गोष्टी बनवणाऱ्या धनाज पैठणीची ही सक्सेस स्टोरी. धनश्री यांनी दोन हजार सोळा साली नारायण पेठेतील केळकर रोड इथे एका छोट्याशा दुकानामध्ये धनाज पैठणी हा व्यवसाय सुरू केला. आज धनाज पैठणी केवळ भारतातच नव्हे तर जगभरातील लोकांना पैठणीच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी देत आहे. सुमारे आठ ते दहा कामगार या धनाज पैठणीमध्ये काम करतात. पैठणी म्हटलं की केवळ साडी न देता इंडो वेस्टर्न स्टाईलमध्ये पैठणीपासून बनवलेले one piece, lehenga, frock, Paithani kurti material आणि दुपट्टा, पैठणी जॅकेट, इतर शोपीसच्या वस्तू जसं की Paithani table runner, Paithani coasters, Paithani key holder, Paithani tray अशा विविध वस्तू ग्राहकांना उपलब्ध करून मिळतात.
पैठणीचं जे कस्टमायझेशन आहे ते आपण बाय अपॉइंटमेंट घेतो, कारण कस्टमायझेशनला जे काही डिझायनिंग लागतं ते आपण प्रॉपर डिस्कशन करून त्या टाईपचे डिझायनर ड्रेसेस आपण तयार करतो. पैठणी सोडून आम्ही काही करत नाही, त्यामुळे पैठणीमध्येच तुम्हाला लेहंगे आम्ही तयार करून देतो, वन पीसेस तयार करून देतो, साऊथ इंडियन पॅटर्न देतो आणि यंगस्टरला जे वेस्टर्न लुक पॅटर्न हवेत, जे आम्ही पैठणीमध्ये आणलेले आहेत, तसे पॅटर्न्स देखील आमच्याकडे तुम्हाला बघायला मिळतात.
लग्न सराईच्या सीझनमध्ये लोकांना काहीतरी हटके हवं असतं आणि हीच लोकांची गरज ओळखून धनाज पैठणीमध्ये ग्राहकांना हवं ते आणि हवं तसं तयार करून मिळतात. ग्राहकांना हवं तसं प्रॉडक्ट डिझाईन करून दिल्यामुळे प्रॉफिटपेक्षाही त्यांच्याकडून येणाऱ्या प्रतिक्रिया जास्त मोलाच्या ठरतात. व्यवसायाची जर योग्य पद्धतीने मार्केटिंग झाली आणि कस्टमरच्या फीडबॅकवरून जर त्यात सुधारणा झाली तरच एखादा व्यवसाय यशस्वी होऊ शकतो आणि हेच धनाज पैठणी यांच्या उदाहरणावरून स्पष्ट होतं.